नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर काल पाऊस आला आणि आज पण आला, आज थोडासाच आला आहे. आणि आता दुपारचा पोरीचा मेकअप चालू आहे. आंघोळ जाऊन उठली ना?
उठली, मेकअप केला.
पिलू.
जवळ आहे.
आणि मेकअप करायला किती जण आहे? एक, दोन, तीन जण आहे एका पोरीला.
मग.
कोण कोण काय करतंय?
सगळे बसले, पाहू राहिल्या. सगळे आत्याने आंघोळ घातली मस्त पैकी, आंघोळीला रडत नाही, काही नाही. आता झोपेतून उठली, मग मेकअप चालू आहे आमचा. है ना? हो हो, कशी बोलती पण हो.
नजर लावून राहिली आताशी.
हो.
हां, तर
तरी पण देती हो.
दे बरं पिलू.
हो म्हण बरं हो.
पिलू.
हो, काही काही लय भारी हो करते हो. हो.
कर बरं.
हो.
सोनू करायला लाव बरं.
<laughs> हसू राहिली ती.
तर बाय लगेच सोनू पाहते.
पाहा का आता एवढी इकडे ना, तरी पण चुकून हात करा सोनू, असा हात करते, पक्षी पाहते बरं. सोनू लगेच वरती बावल्या करून पाहिजे तेव्हा.
घाल नको तिचे.
कुणी हात लावला?
तर चला मित्रांनो, बाहेर पण पाऊस चालू आहे. फवारा मारतो होतो मी आज बागामध्ये, तर अचानक पाऊस पण आला. आता काय उपयोग पण नाही झाला औषधाचा. तीन चार टाक्या मारून झाल्या होत्या. म्हणलं पाऊस येणार नाही, पण अचानक पाऊस पण आला आणि फवारा मारून झाला माझा पण, आणि पाऊस आला. जाऊ दे आता, काय पाऊस यायचे दिवसाची. तर चला, आणि पिलू चालू इथं खेळतोय आता.
चालेल, आणून मस्त खेळते ती सोबत.
तर खेळतोय ते बा. <laughs> तर चला.
तर तिला स्वेटर घालू राहिले आणू आणि सोनू.
पाऊस
पाऊस चालू आहे, गार लागते. मेकअप झाला तर मग मला स्वेटर घालावं तिला.
मानला हात लाव सोनू.
हा, टोपी टोपी घाला ना तिला.
टोपी चढव डोक्यापाशी हळूच करून.
लय आणू टोपी घालते तिला.
काय मजा. बाहेर पाऊस आला.
ते डोळे नका झाकू बापरे.
नजर लावती नजर. आणून त्यांना आज सुट्टी म्हणून नाही तर आणून त्या शाळेत राहते ह्या टायमाला का हो? आज रविवार आहे, त्यामुळे सुट्टी आणून त्यांना, म्हणून बाळासोबत खेळू राहिले.
आज झोपली नाही का?
किती नजर लावती पाहिली का ती? ए पिल्लू, काय इकडं तिकडं आणू दिदी पाय ना, तिकडं कोण आहे पाय, पाय बरं तिकडं कोण आहे? हम्म? एक साईडलाच पाहती का? आणू बोलावती सोबत.
बोल तिकडं पाहिजे.
हा.
नुसतं चकचक नाही कर बोलावं.
बाळा, हा तेव्हा वकरी द्यायला सुरू झाली.
आज पुढच्या महिन्यात.
<laughs> सायकल सुरू आहे आता आमची.
टोपी भारी दिसते ना तिला? म्हणजे मोठी आहे थोडी, पण मग बरी भारी वाटते तिला, नरम आहे ना मऊ.
मोजे निघले काय ते?
तसेच आहे ते. हॅलो फ्रेंड, तर आता 4 वाजले आणि इकडे चालू आहे साफसफाई, म्हणजे फरशी पुसून घेतलेली आहे अगोदर. आणि बाळ झोपलेलं आहे झोळीमध्ये, तुम्हाला दाखवते. मस्त झोपलेली आहे झोळीमध्ये ती पण. आणि पाऊस आला होता, तर पाऊस उघडून गेला आणि आता मस्त ऊन पडले बाहेर. आणि इकडे चहा पण ठेवला आहे सगळ्यांसाठी, मस्त उकळतोय तो पण. आणि इकडे बाहेरची पण फरशी म्हणजे आत्यानी आणि सोनूनी क्लीन केली आहे. मी आतमध्ये फरशा क्लीन करीत होते त्यावेळेस बाहेरची क्लीन केली त्यांनी. पावसाचं वातावरण अजून पण आहे. हॅलो फ्रेंड, आणि आता संध्याकाळचे 7 वाजले, तर इकडं देवाचा दिवा पण लावला आहे मी आणि माझं चालू आहे स्वयंपाक. हे बघा, कंप्लीट 7 वाजले. तर डाळ टाकली इकडं शिजायला. डाळीसाठी इकडं हिरवी मिरची, कोथिंबीर आणि टोमॅटो चिरले आणि इकडं भात पण केला आहे, भात पण झाला आहे. फक्त आता डाळीला कड आणायचं राहिलं. आणि इकडं मामांसाठी दूध पण ठेवलं आहे, मामांना दूध आवडतं. तर इकडं कारलं उकडून घेतलं आहे, कारण डाळ भाताबरोबर तोंडी लावायला कारलं बनवायचं होतं, मग कारलं पण उकडून घेतलं आहे, फक्त परतायचं राहिलं आहे आता.
हॅलो फ्रेंड, तर आता आम्ही जेवायला बसलोय आणि छानपैकी डाळ आणि कारलं सुक्कं, चपाती, सफेद भात केलेला आहे का? केलेला आहे. सोनूला आणि अनुला जास्त भातच आवडतो आणि मा आवडीचं कारलं आहे सुक्कं. चला जेवण करून घेऊ. चला.